नमस्कार. तक्रार करायला गेला अन शिक्षा मात्र त्यालाच भेटली. रेल्वे प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा आला समोर, पाहून उसळेल संताप. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. बऱ्याच वेळा आपण रेल्वेतील व्हिडिओ पाहत असतो. कुठे वाद झालेले, कुठे ॲक्सिडेंटचे, तर कुठे रेल्वेमध्येच स्टंट करणाऱ्यांचे व्हिडिओ आपण पाहत असतो. भारतीय रेल्वेने रोज लाखो प्रवासी प्रवास करत असतात. यावेळी प्रवास करत असताना अनेक वाईट अनुभव तुम्हाला आले असतीलच. सध्या अशाच एका घटनेचा व्हिडिओ viral होतो आहे. भारतीय रेल्वे प्रवाशाला ट्रेनमध्ये caterer ने जास्तीचे पैसे घेतल्याची तक्रार रेल्वे सेवा या अधिकृत प्लॅटफॉर्मवर केल्याबद्दल त्याला हा मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. तक्रार केल्यानंतर काही तासांतच त्याला ट्रेनच्या डब्यातच इतर प्रवाशांच्या समोर बेदम मारहाण करण्यात आली. ही फक्त मारहाणीची घटना नसून रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेवर आणि takrarnivaarankakshaवर मोठा सवाल उपस्थित होणारी घटना आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत असून अनेकांनी यावर संताप व्यक्त केला आहे.